हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
Janubai city phase one घेऊन येत आहे सुमारे सात एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून चार किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त प्लॉट. Janubai city phase one. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणतीस एक्क्याण्णव एकोणपन्नास आणि मंगेश खंदारे सत्तर अडतीस पंचावन्न बहात्तर अठरा.
माझी वसुंधरा अभियानबद्दल अ, तुम्ही काय सांगू शकता?
महाराष्ट्र शासनाच्या वतीने अ, राज्यातील सर्व नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, त्याचबरोबर ग्रामपंचायती यांच्यामध्ये मागील चार वर्षापासून माझी वसुंधरा अभियान हे राबवलं जात आहे. त्याच माझी वसुंधरा अभियान चार अंतर्गत आज अ, पहिला पाऊस पडल्यानंतर phaltan शहरामध्ये अ, नागरिकांच्या वतीने, सामाजिक संघटनांच्या वतीने, नगरपालिकेच्या वतीने आपण आवाहन केल्यानंतर वृक्षारोपणाची आज सुरुवात आपण या ठिकाणी न्यू सिटी बाजारच्या समोर रोडच्या शेजारी वडाची तसेच लिंबाची जी देशी प्रजातीची झाडं आहेत ती लावून आपण वृक्षारोपण अ, सुरुवात करत आहोत. यामध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी, सामाजिक संघटनांनी सहभागी व्हावं. अ, त्याचबरोबर आम्ही वन विभागामार्फत सुद्धा जास्तीत जास्त झाडं मिळवण्याचा या पावसाळ्यामध्ये प्रयत्न करतोय, जेणेकरून अ, ती झाडांचं वृक्षारोपण हे phaltan शहरातील विविध ठिकाणी आपल्याला करता येईल आणि आपली वसुंधरा आहे ती अजून जास्त हरित आणि सुंदर करण्यामध्ये अ, सर्वजण सहभागी अ, होऊयात असं मी आपल्याला आवाहन करतो.
स्वप्नातला बंगला हवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटीमध्येच हवा. phaltan शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.